राम भक्त हनुमान महाराज की जय.
रामा पंढरी फुंदे दोनशे रुपये.
पेन तिकडे न्यायला वाटतं, बाळू कधीला वाटतं.
सर्वच बोले रघुराज स्वर्ग उठवले पवन मज सुग्र करुण्या द्यावे काज बंधुराज उठवावे.
असो प्रभू रामचंद्राच्या लक्ष्मणजीला शक्ती लागलेली, राजा रावणानं मारलेली. प्रभू रामचंद्र प्रत्यक्ष हनुमंतरायाची असणारी प्रार्थना करू लागले. हनुमंतराय खरोखर भक्त आहे आणि स्वामी असणारे प्रभू रामचंद्र आहे. प्रभू रामचंद्र त्या हनुमंताची त्या ठिकाणी प्रार्थना करतात. कुणाला कोणती वेळ येईल हे सांगता येत नाही. म्हणून म्हणायचं देव देवाच्या घरला गेला त्यावेळेस बरं का तर आणि हनुमंताची त्या ठिकाणी विनवणी करतात. हनुमंतांनी सांगितलंय मी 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 असताना हनुमंत समोर असताना रामा काळजी करायची काय गरज नाही, असं संभाषण झालंय. बोला
स्वास्थ्य असे तुझे चित्ती, असे तुझे जीव इत्ती, अंगी प्रतापी समस्त कपिनाथ निज विजय.
वा वा. हो, हनुमंताला सांगायला लागले की हनुमंता तू हमेशा असताना विजयी, हो तुला काहीच बाधा या ठिकाणी येणार नाही. तुझी बुद्धी असतानी बरोबर राहणार आहे, नीती असतानी बरोबर राहणार आहे, मती असतानी बरोबर राहणार आहे. अशा प्रकारची तुला कोणताच असतानी बरं का चिंता पडणार नाही. प्रभू रामचंद्र असताना आणि हनुमंतराला बोलतात. बोला.
सर्व स्थिती असे तुझे लागी, कल्याण असे स्वर्गी, स्वानंद विजय जगी तेने स्वर्गी मुद.
हा हा. अरे तू असताना नेहमी असताना विजय राहणार आहेस. गाईच्या पायामध्ये जे पाणी साचलं ती तेवढे जेवढं पाणी साचतंय तेवढा चारशे कोसाचा समुद्र तुझ्या मानाने.
हनु
हा, अशा प्रकारची विनवणी करतात. आणि त्यावेळेस सासर भर जवानीमध्ये होते आणि ज्यावेळेस सासरा जन्म झाला त्यावेळेस सूर्यमंडळाला गेल्याला गेले. त्याचं अंतर किती आहे? चौदा कोटी सत्त्याण्णव लाख मैल दूर एवढं अंतर हनुमंतराव तुम्ही अंतर काटलेलं आहे. तुम्ही असताना कसे चांगल्या प्रकारचे सुसज्जित बर का, एवढं काम असताना तुम्ही करा, असे हनुमंतरायाला आणि प्रभू रामचंद्रजी बोलतात. बोला.
हनुमंत होय चिरंजीव तव जीव तत्व ज्ञान भवी ज्ञान विज्ञानी पदवी तुझी होई जग अस.
शाबास. अरे तू जगामध्ये असताना प्रसिद्ध आहेस, तुझी बुद्धी असताना प्रसिद्ध आहे, तुझं ज्ञान असताना प्रसिद्ध आहे, तुझं विज्ञान असताना प्रसिद्ध आहे. आणि हनुमंतराला सर्व असताना श्रेष्ठ आहे बरं का. हनुमंतराय ज्ञानवान आहे. कसे ज्ञानवान आहे? ज्यावेळेस तर ब्रह्मपत्र तयार झालेले त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मी लंकेमध्ये प्रताप केला, तोंडानं सांगायचं नाही, अमानितो भक्ती होती बरं का. दुसरं जर आपलं कान सांगत असेल ते कानानं ऐकायचं नाही, त्याला विटाळ होतोय. ती अंधभक्त नावाची भक्ती होती. काय भक्तीच्या त्या वाटा म्हणजे दावाया सुबटा. हनुमंतराचा अभंग ना तुकारामांनी केला, त्याला मान दिला. एवढ्या हनुमंतरावर का सुसज्जित ज्ञानीत काय होते पुढे ऐका.
आता मी तुझ देवा आशीर्वाद द्यावा पूर्वीचे तुझे बळ अगोदी प्रताप कृती आता प्रसाद.
शाबास. हनुमंतरा हनुमंतरा तुम्हाला जर आम्ही या ठिकाणी आशीर्वाद द्यावा तर मला चिल्लर वाटतंय. कसं चिल्लर वाटतंय? फुलझाडीला कागदी फुलं चिटकायचे नग वाटतात बर का, मला लाज वाटते. तुम्ही स्वतः ज्ञानी, स्वयंभू ज्ञानी, आणि आम्ही जर काही तुमची वाहवा करावी, काही ज्ञान शिकवावं, आम्हाला अपुरं वाटतंय. प्रभू रामचंद्राचे अमृतासारखा असणारा उपदेश आहे बर का. बोला.
बाळपणी आको कळी भानू तेव्हा वज्र इंद्र हनतील हनु हनुमंत हे नाम पधनू तुझ पैसुनी तुझ झाले.
हा अरे लहानपणी असताना जन्म झाल्याबरोबर सूर्यमंडळाला गेला गेला, त्या ठिकाणी युद्ध केलं. यमराजा असताना त्या ठिकाणी दंड घेऊन आला, त्याचा दंड असताना मोडला गेला. काय तुझी कीर्तन कीर्ती वर्णन करावी हनुमंता, मला लाज वाटते बर का. अशा प्रकारे आणि प्रभू रामचंद्रजी हनुमंताला बोलतात, बोला.
त्या रावणाची धावनाशी आली लंका पळून वागवेगेशी खंत लावले तुझे फाशी एक सेवकसी सांगोनी.
अरे त्या ठिकाणी तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र, त्यांनी सारा असताना शिट्टी फुकल्याबरोबर सर्व देव गोळा झाले, सर्व देवांनी तुझ्यावरती हल्ला केला, पण त्या ठिकाणी दोन पाऊल मागं सरकलेला नाही. इंद्र राजांना तर हनुवटीवर वज्र आणलं, म्हणून तर तुला हनुमंताचं नाव पडलंय. काय तुझी कीर्ती वर्णन करावी अशा प्रकारे. आणि प्रभू रामचंद्रजी हनुमंताला बोलतात,
कंठीत झाला इंद्र वज्र शिवेचे शिळ झाला चुर वरणाचे पास समग्र चुकचुरी पैरागे झाले.
शाबास. अरे परुणाचा पास असताना त्या ठिकाणी चाललेला नाही, मग माझ्यावरचा त्रिशूल असताना बंद पडलेला आहे, यमाचा दंड असताना मोडला गेलेला आहे. माझ्या असताना मुखाने काय सांगावं हनुमंता. अशा प्रकारे बरं का तुम्ही अगोदरच असताना स्वयंभू विज्ञान विज्ञानवान आहेत, ज्ञानवान आहेत, बलवान आहेत, कीर्तिवान आहेत, बुद्धिवान आहेत. बोला.
तुझ ना बुद्धी वरुणापाशी, दुसरं आश्रमाशी आश्रमापाशी, तिसरे कर्माची कर्म पाश, तुझे विरचली बांधून.
हनुमंता हनुमंता सात पाशे, काम पाशे, कर्म पाशे, ब्रह्म पाशे, कोणत्याच पाशामध्ये तुम्ही अडकणार नाही बरं का. अशा प्रकारे आम्ही काय सांगावं, तुम्ही अगोदरच असताना बरं का स्वयंभू असताना सर्व नटलेले बरं का त्या गुणाने. मी काय सांगू शकणार आहे. माझ्यावर टाइम आलेला आहे, लक्ष्मणजी मूर्छित पडलेला आहे. हनुमंता या ठिकाणी उड्डाण करा आणि औषधी आणून लक्ष्मणला सावध करा. बोला.
कर्म फास ज्ञान फास अहंकाराची आहो फास, परब्रह्माचे ब्रह्म फास, तुझे सहायस बांधून
अहंकारा पाशासारखे अनेक असणारे पाश, कर्मपाशासारखे असणारे तुमच्यावरती त्याचा प्रयोगच होत नाही. हा, प्रयोगच होत नाही बरं का. अशा प्रकारे हनुमंता तुम्ही सर्व गुणी असणारे प्रसन्न आहेत. माझ्या अपुरे शब्द पडते बरं का, जास्त काही सांगायची गरज नाही, ओळखून घ्यावं लागते म्हणे हनुमंताला. बोला.
ते ते वरुण फास ते किती तुझे बांधावया मारुती, यमाचे तिथे कोणी शक्ती तुझे.
अरे यमाची शक्ती असताना चाललेली नाही, वरुणाचा पास असताना चालणार नाही. हनुमंता सर्व असताना तुम्ही वानरांचा राजा बर का राजा. हा, प्रभू रामचंद्राचं ओळखावं हनुमंतानं आणि हनुमंत हनुमंताचं ओळखावं प्रभू रामचंद्रानं. तिसऱ्याला गोष्टाला कधी कळायचं नाही बरं का. बोला.
यमने येती सकळ जग पदभा भीम मान, लगभग दंड तुझे निश्चित दंड वया.
अरे यमराजा यमराजा असताना सर्व जगाला असताना दंड करतोय, पण यमाचा असणारी ताकद आणि हनुमंता तुमच्या पुढे चाललेलं नाही बरं का. अशा प्रकारे असणारे हनुमंत आपला प्रभू रामचंद्र आणि हनुमंताची स्तुती करू लागलेले.
यमन येती सकळ जग पदभा भीममान, लगभग दंड घेऊन यावे ग तुझे सेवेगे दंड आले. ते ते यमा यमाचे यमदंड पहा मांडून गेले तुझे देह, इतर यमा पडे कोणी काय, हनुमान पाहे दंड वया.
हा. अरे हनुमंता, त्या यमाचा दंड सुद्धा तुझ्या पुढे मोडला गेलेला आहे आणि औषधी आणताना तुला काय विघ्न येणार आहे? कधीच येणार नाही बर का. आणि तुझ्याशिवाय कुणी औषधी आणणार नाही रे बाबा. प्रभू रामचंद्राने पदर पसरलेला आहे. हनुमंता, एवढा तर आमचं कार्य करा, आमच्या लाडक्या लक्ष्मणाला सावध करा. आणि तो लक्ष्मण आता नेहमी सावध आहे. सुषेणानं सांगितलंय, ज्याचं लक्ष आणि मन एकत्रित आहे तो काही बी देऊ शकतो बरं का. अशा प्रकारचा लक्ष्मण आहे. पण वाल्मिक ऋषींनी जे नाटक केले ते नाटक असतं आणि रामाला करून दाखवावं लागणार आहे. रामाला वनवास नाही. प्रभू रामचंद्र काही लोक आता कैकेयीकडे गेले, काही काही तुम्ही रामाला वनवास दिला म्हणे, माझे काय दोष नाही म्हणला, मंत्र्याचा दोष आहे. मंत्र्याकडे गेले, मंत्रा म्हणे माझा दोष नाही, विकल्पाचा दोष आहे. विकल्पाकडे गेले, ती म्हणे माझा दोषच नाही, सर्व देवाचा दोष आहे. देवाकडे गेले, म्हणजे त्याला अवतार घ्यायचा होता ना, आम्ही काय करावं बोला.
अग्रवायू गेले तुझे दिय, इतर बापडे कोणी काय, हनुमान पाये दंडवया.
अरे अग्नी आणि वायू ही देवता आहे, त्या देवताचा तुझ्या पुढे विलास चालत नाही. हा, आणि इतर देवाची काय करता हनुमंता? राक्षस आणि कुठे गंधर्व काय करीत असेल बर का. हनुमंताला ते अंतर पार करावं लागत होतं रातो रात बर का. आणि तोच असताना पट्टवीर आहे, दुसऱ्याला ते काम झेपत नव्हते. म्हणून हा प्रभू रामचंद्र आणि हनुमंताची प्रार्थना करतात. बोला
अग्रवायू कबीर चंद्र सर्व ही झाले तुझे किंकर, एवढ्या दष्ट समाचार हनुमान वरी ते.
किंकर. हो, अरे या कुबेर तरे, वरुण देवता तरे, सर्व तरे दैवत तुझे किंकर झाले, दास झाले तर दास. कुठवर वर्णन करावं हनुमंता, ते वर्णन केलं तरी अपुरं पडतं बरं का. काय करा तुम्ही, औषधी घेऊन यावं असं त्या हनुमंताला आणि रामचंद्र प्रभू लोटांगण घालतात.
आपली आहे प्रति शक्ती लोहोन्या सकळाची वेदी भक्ती विजती हयाशी खा खंती त्रिजगती मिळविले.
अरे तुमची असणारी कीर्ती जगतामध्ये पसरलेली, तुम्ही असणारे विहित आहे. हा, तुम्ही असणारे कसे बुद्धी तुमची प्रसार झालेली, तुमची असणारी शक्ती प्रसार झालेली. हनुमंता, तुमच्या कीर्तीचा सारा नावा सारा डांगोर असणारा जगतामध्ये तुम्ही असणारे बुद्धिवान आहे. अशा प्रकारचे त्या हनुमंताची आणि स्तुती प्रभू रामचंद्रजी करतात. बोला.
काय ऐशी माझ वरदान अतिबळ वायुनंदन वेग करुण्या उड्डाण बंधुरत्न मज दे.
हा हनुमंता हनुमंता, माझ्या असणारे तुम्हाला वरदान आहे, अचाट असणारी शक्ती तुमची पसरणार आहे. काय वरदान दिलं? आमचा लक्ष्मण असताना बरं का लाडका, त्या लक्ष्मणाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, त्या लक्ष्मणाला सावध करायचे.
वाचक शिवाजी महाराज, वाचक शिवाजी महाराज भिकट.
अशा प्रकारे असणारे त्या ठिकाणी बोलू लागले.
ऐसे बोलता श्री रामचंद्र सकळ वानराचे भर ऐकून पिंजरिया कपित आता भय वासती.
आणि ही असणारी बरका त्या ठिकाणी प्रार्थना ऐकल्याबरोबर सर्व असणारे वानर त्या ठिकाणी लक्ष देऊ लागले. वानराला वाटलं आता हनुमंतराय औषधी आणणार, आमचा लक्ष्मण असताना सावध होणार. आणि त्या वानर लोकांना आनंद वाटला. बोला.
सूचक नाक बदलले.
हा?
सूचक कमी असल्याच्या योगानं वाचक बदल बदलले, सूचक तेच आहे.
ठीक आहे.
हा, कारण वाचक जास्त झाले तर सूचक कमी.
बरं बरं ठीक आहे, या.
प्रभू रामचंद्र भगवान की जय, राम भक्त हनुमान महाराज की जय.
अठरा अठरा.
ऐसे बोलता श्रीरामचंद्र सकळ वानराचे भार ऐकोनी पिंजारीला कपिंद्र अति व्याकुळ भासत.
हा हा वा वा. प्रभू रामचंद्रांना बोलावं, हनुमंतरांना ऐकावं आणि त्या वानराने आनंद मानावा. प्रभू रामचंद्राला हनुमंताने ज्यावेळेस सांगितलंय त्यावेळेस आतरे सर्व वानर उड्या मारू लागलेले, आनंद मानू लागले. आता मात्र आमचा लक्ष्मण औषधीनं सावध होणार. बोला.
आ पिंजारीला रोमावळी दिसे विक्रांत दाताळी मस्तक गेला न भूमंडळी गोळांगुळी यावेत.
वा वा. शाबास. हनुमंताला स्फुरण आलं, स्फुरण आलं त्यांच्या अंगामध्ये. रामानं माझ्या सांगितलेलं आहे, समोर असताना लक्ष्मण दिसतोय, आकाशापर्यंत असताना टेकन द्यावा असं उग्र रूप धारण केलंय. अंगावरचे केस असणारे रोमाचे खावासारखं उभं राहिले, शब्दाचा असताना ताड दिशा आवाज केलेला आहे. वानराला आनंद वाटू लागला. बोला.
आय दोन्ही दिसती नेत्रांगोळा तैसे धग धगित इंगळ राहतीता भूमिशी लांगुळ लोक सकळ वैभित.
हा हा. मोठं रूप धारण केलंय, डोळे असताना लाल जरा दिसू लागलेले. घंटा त्याला प्रभू रामचंद्र त्याची विनवणी करतात. आता हनुमंताच्या लक्षामध्ये आलेले, शेपटाचा असताना तडका ताट केला, मोठं लट असताना आवाज केला, खाली आदळला. आता माझे हनुमंतराय जाणार, आमचे औषधी आणणार, आमचा लक्ष्मण त्या ठिकाणी सावध होणार. हा ते वानर असताना नाचू लागले बरं का. बोला.
वळीला पुढच्या चांकोडा लंगोनी सुवेळेचा कडा राम समरुनी वेगळा केला गडा भूकार.
हा इतर असताना कार्यक्रम असला की घंटी वाजवावी लागते किंवा शिट्टी वाजवावी लागते किंवा स्पीकर मधून आलावसिंग करावं लागते. हनुमंतराचे आलावसिंग.
कशी आनंद झाला की विजासारखा आवाज शब्दाचा तडाखा वाजवायचा बर का, सारे त्या ठिकाणी जागा होते. बोला
काय कोणी त्याचा भुभुकार दचके कैलासी शंकर ब्रह्मांड हडबडिले तोर गोरांदर मांडिले.
वा. हनुमंतराने रामनामाचा भुभुपकार केला. वर तर सर्व देवता चकले, इकडे असं डगडग डगडग करायला लागले बर का. अहो काय झालं आणखी बोला.
आ काळे प्रळय काय सृष्टी प्रळय रुद्र निमिते दृष्टी इंद्रादिक पडिले संकटी प्राणकंठी दाटले.
वा. अहो स्वर्गातले देव, सत्यलोकीचे देव, वैकुंठाचे देव, कैलासाचे देव हाडबडले हाडबडले. काय झालं कुणास ठाऊक आहे का प्रलय काळ जवळ आला रे बाबा, अशा प्रकारची चिंता असणारी बर का. आणि त्या सर्व देवताला वाटू लागलेले. बोला
कडे खचले सागरी वृक्षे ब्रह्मती गगनांतरी उड्डाण करिता कपी केसरी सुरासुरे आकाश.
वा वा. चालले चालले हनुमंतराव औषधीला निघू लागले बर का. समुद्राचं पाणी आतर आणि उसळ्या मारू लागलेले, पर्वत डगडग करू लागले.
दमाने वाढा, दमाने वाढा, दमाने वाढा,
एवढी ताकद त्या हनुमंताची बर का. बोला
सप्त सागरा कळवळा धरा जाऊ बाहेर रसा तळा आकांत जीव मात्रा सकळा गोळा अंगुळाचे निघाते.
हा हा. अरे समुद्राचं पाणी उसळ्या मारायला लागलं, पृथ्वी आतरी रसातळाला जाऊ लागली. पृथ्वी तलावर जे आतरे वाघ, सिंह, हाती, घोडे, लांडगे, मुंगीपासून आतरे बर का सर्व प्राणी त्या ठिकाणी चळचळा कापू लागले. काय झालंय बाबा आणि काय नाही अशी आतरी त्यांना वाटू लागली.
दमाने वाढा, ए दमाने वाढा ना, ए दमाने वाढा ना जरा.
काय करून या रामनाम स्मरण सवेग केले उड्डाण न लागता दक्षिण सागर संपूर्ण केला.
हा हो अरे हनुमंतराने आतरे सर्व आतरे रोमांच पिंजारलेले, एका क्षणामध्ये आतरे त्याने उड्डाण केलेले. उड्डाण केल्याबरोबर बर का असताना काय काय प्रकार झालाय ऐका.
बस बस वाढ नका आता.
पुरे पुरे गगनांतरी सत्यलोका पर्यंत वरी गेली उड्डाणाची तोरी विक्रम भारे कपिता.
विक्रम असताना म्हणजे कधीच अशा प्रकारचं न घडणार त्याला विक्रम म्हणायचं. विक्रमी मतांना निवडून आला म्हणजे आता कवाच नव्हता आला बर का. उड्डाण कुठवर गेलं, सत्यलोकापर्यंत उड्डाण गेलं बर का हनुमंतरायाचं. अशा प्रकारचे असणारे काय गेलं एवढं त्यांना आता स्फूर्त आलेली, अंगामध्ये आतरी ताकद निर्माण झाली, त्या ठिकाणी आनंद निर्माण झाला. आनंदाच्या भरामध्ये जी झेप मारली त्या आकाशाची धडक लागली. बोला
दिशा दुमदुमिले संपूर्ण प्राणांचे कचकळ राक्षस गण ते ऐकून या रावण अति चिंता मन उपजली.
हा. अरे आता सर्व दगदग दगदग करायला लागलेले, सर्व आता राक्षस लोक दचकले. राजा रावण तर अगोदर दचकलेला आहे, त्यानं वानर बघितलेले काय होत रे बाबा, त्याला अंगात थरथर थरथर कापायला लागले. काय म्हणतोय रावण, बोला.
म्हणे गेले या कपिंद्र आणि औषधे उठविल्या स्वमित्र रामचंद्र नाटोपे.
हा हा हा. अरे राजा रावण असताना विचार करतोय, जर का हनुमंत औषधी आणली, जर का लक्ष्मण सावध केला, माझं काही खरं नाही, माझा मुर्दा पाडला म्हणून समजा. त्या ठिकाणी असताना राजा रावणाचं तोंड सुकलं गेलंय. बोला.
ऐ असता एकमेका परिस वीर रण येऊ दे कर्कस अवघे मिळाल्या युद्धास मग आम्हास प्राणांत.
जर का औषधी आणली, लक्ष्मण सावध झाला, रामचंद्र प्रभू लक्ष्मण सर्व वानर लोक लढू लागले, आमचा विलास चालणार नाही, आमचा उपयोग होणार नाही, म्हणून रावण राजा असताना रडू लागला. बोला.
आता काय करो विचार प्रधान मारिले समग्र इंद्रजिताजी अक्षया पुत्र कुमरे कुमर मारिले.
हा, हा, हा. हो. अरे सारे मरत आले, त्याला कळतच नाही, माग पुढे बघत नाही, त्याला रावण म्हणायचं बरं का. ज्याच्या अंगावर धनुष्य पडलं, ज्याच्या अंगावर धनुष्य पडलं त्याला रावण म्हणायचं.
वाचक भीमराव वंडे महाराज चिखलबीड आणि सूचक काकडे महाराज चिंचवड.
आमचं काय, इंद्रजित मारला, आख्या कुमार मारला, एक लाख पोरं मारली, सव्वा लाख नातू मारले, आणि त्याला इतकं बी तरुण करून तराटच मारतोय पुढे, त्याचं नाव रावण. बोला.